दुपारची निवांत वेळ. स्वयंपाकघरातून हलक्या सुरात गाण्यांचे सूर ऐकू येत होते. सुनबाई नव्या चित्रपटातील गाणं गुणगुणत भाजी चिरत होती. तिच्या आवाजातील लय घरभर पसरली होती. सासूबाई हॉलमध्ये शतपावली करत ते गाणे कान देऊन ऐकत होत्या. त्यांना त्या सुरांनी भूतकाळाच्या गाभाऱ्यात नेऊन सोडले. लहानपणी सुट्टीच्या दुपारी सागरगोट्यांचा खेळ चाले. स्पर्धा लागायची. सागरगोटा जितका वर जाईल तितकी मज्जा यायची. एखादी हरली तर रुसवे फुगवे व्हायचेच. जिंकल्यावर मात्र आनंदाने उड्या मारायच्या. लंगडीचा खेळ, सूरपारंब्या, लपाछपी, माझी टोपी हरवली हे लहानपणी आवडीचे खेळ असायचे. लंगडीचा खेळ खेळताना एका पायावर तोल सांभाळत उड्या मारताना खरचटलेले गुडघे मला अजूनही आठवतात. खोबरेल तेल लावलं की झाले काम. आताच्यासारखी ड्रेसिंग करावी लागत नसे. किती भांडायचो त्यावेळी आम्ही मैत्रिणी, पण तेवढ्यापुरतंच. नागपंचमीचे फेराचे गाणे गायला किती मजा यायची. सगळ्या सासरच्या मुली माहेरी यायच्या. पहाटेचे 5 कधी वाजत ते कळतही नव्हते. तऱ्हेतऱ्हेचे उखाणे, कोणाचा उखाणा मोठा यावर चर्चा चालायची. किती गमती केल्या त्यावेळी. आईबरोबर रात्र रात्र गप्पा मारल्या. लहान भाऊ ताई ताई करत फिरायचा. वडील, काका काकू यांचे प्रेम, सगळे प्रेमळच. आता सगळ्या नुसत्या आठवणी उरल्या. सगळ्याजणी आता सासरी गेल्या. गाठीबिठी होत नाहीत. फोनवर बोलू तेवढंच. किती सुंदर होते ते आयुष्य. आता त्याची सर कशालाच नाही. सासूबाई भूतकाळात चांगल्याच रमल्या होत्या. तेवढ्यात सुनबाई स्वयंपाकघरातून बाहेर आली. काही नाही गं, तुझं गाणं ऐकून भूतकाळात गेले होते फिरायला. किती गोड दिवस होते ते. सुनबाई थोडी हसली आणि म्हणाली, मला ते दिवस पाहायला मिळाले नाहीत. दोन्ही शेजारी बसल्या. जुन्या आठवणी आणि नवीन गाणी एकत्र मिसळली. एकीकडे भूतकाळातील मोलाची आठवण, तर दुसरीकडे वर्तमानातल्या स्वप्नांची रंगीत दुनिया. सासूबाईंना वाटले, हेच खरे कुटुंब. दोन पिढ्यांमधला गोड बंध, मनाला स्पर्श करणारा, आपुलकीने गुंफलेला. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि शेअर करा. धन्यवाद.